नमस्कार, Nikshala.com मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्हाला जर्मनीमध्ये जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा असेल आणि त्यातल्या जर कधी तुम्हाला मॅथमॅटिक्सच्या रिलेटेड कोर्स करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला या कोर्सेससाठी किंवा मॅथमॅटिक्सच्या रिलेटेडच्या डिग्रीसाठी तुम्हाला कुठल्या गोष्टी आवश्यक आहे त्या आवश्यक गोष्टी तुम्हाला आता Nikshala.com एका टूलकिटमध्ये अवेलेबल करून देणार आहे. या टूलकिटमध्ये तुम्हाला मॅथमॅटिक्सच्या कोर्सेस रिलेटेड सगळ्या प्रश्नांची उत्तरं तसेच पर्सनल गायडन्स, त्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी या टूलकिटमध्ये मिळणार आहेत. ही टूलकिट कशी मिळवायची चला मी तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला तुमच्या सर्च इंजिनवरती जायचं आहे. सर्च इंजिनवरती गेल्यानंतर तुम्हाला Nikshala.com type करायचं आहे किंवा तुम्ही QR कोडला स्कॅन करू शकता. QR कोडला जर तुम्ही स्कॅन केलं तर तुम्ही डायरेक्ट त्या टूलकिटवरती पोहोचाल, त्या टूलकिटच्या डॅशबोर्डवरती पोहोचाल. परंतु जर कधी तुम्ही Nikshala.com असं सर्च करून जात असाल, तुम्ही Nikshala.com search केल्यानंतर तुम्हाला एक्सप्लोर ऑलच्या ऑप्शनला जायचं आहे. राईट साईडला तुम्हाला इथे वरती एक्सप्लोर ऑलचं ऑप्शन दिसेल. एक्सप्लोर ऑलच्या ऑप्शनवरती तुम्ही कर्सर नेल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन काही ऑप्शन्स ओपन होतील. त्या ऑप्शन्समध्ये तुम्हाला दिसून येईल ॲप्लिकेशन सपोर्ट नावाचं एक ऑप्शन. या ॲप्लिकेशन सपोर्ट नावाच्या ऑप्शनमध्ये Bundles नावाचं हे ऑप्शन आहे. इथे बंडल्सला तुम्ही क्लिक करा. बंडल्सला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आहेत काही सेक्शन्स. त्या सेक्शन्समध्ये तुमचा जो सेक्शन आहे तो आहे अर्थात नॅचरल सायन्समधला. तुम्हाला नॅचरल सायन्समधला जो मॅथमॅटिक्सचा कोर्स आहे किंवा मॅथमॅटिक्सची डिग्री आहे ती करायची आहे. सो तुम्ही मॅथमॅटिक्स नॅचरल सायन्सला क्लिक कराल. त्यानंतर तुमच्यासमोर खाली तीन ऑप्शन ओपन झाले. त्यातलं मॅथमॅटिक्सबद्दल आपण बोलतोय. तुम्ही मॅथमॅटिक्सला क्लिक कराल. मॅथमॅटिक्सला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सरळ सरळ मॅथमॅटिक्सची टूलकिट बाय करण्याचं ऑप्शन ओपन होईल. इथे तुम्हाला सरळ सरळ काय करायचं आहे, बाय नावला क्लिक करायचं आहे. बाय नावला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही इन्फॉर्मेशन फिल करायची, तुम्हाला तिथे फिल करावं लागेल तुमचं नाव, तुमचं आडनाव, त्यानंतर तुमचा ॲड्रेस, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस, या सगळ्या गोष्टी तुम्हाला फिल करायला लागतील. या गोष्टी मी ऑलरेडी फिल केल्या, त्यामुळे त्यांनी मला हे विचारलं नाही आहे आणि माझी इन्फॉर्मेशन सरळ सरळ त्यांनी मला दिली इथे ऑलरेडी. सो तुम्ही जर कधी पहिल्यांदा फिल करत असाल, पहिल्यांदा या एखादी टूलकिट बाय करत असाल तर तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन फिल करायला लागेल. अदरवाईज जर तुम्ही लॉग इन केलं असेल निक्षालावरती तर तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन पूर्ण फिल करायला लागेल. बिलिंग ॲड्रेस वगैरे, ईमेल ॲड्रेस वगैरे जर तुमचा अपडेट नसेल तर तो तुम्हाला फिल करायला लागेल. ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही फिल केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला एक कंडिशन दिली, त्या कंडिशनला ॲग्री करायचं आहे. त्या कंडिशनला ॲग्री केल्यानंतर तुम्हाला प्लेस अँड पेचं ऑप्शन येतं, प्लेस ऑर्डर अँड पेचं ऑप्शन येतं आहे. प्लेस ऑर्डर अँड पेच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक QR code open होणार आहे. या QR कोडला स्कॅन करा. हा जो QR code आहे तुम्ही PhonePe, Google Pay, rather Amazon Pay किंवा असे जे कुठले तुमचे पे करण्यासाठीचे ऑप्शन्स असेल त्या कुठल्याही तुम्ही पेमेंटच्या ऑप्शनवरून तुम्ही हे पे करू शकता. इथे तुम्हाला या QR कोडला स्कॅन केल्यानंतर तुमच्यासमोर सरसर एक पेमेंट येईल. त्या पेमेंटला तुम्हाला ते पे करायचं आहे. ते पेमेंट पे केल्यानंतर तुम्हाला ही टूलकिट मिळालेली असेल. अर्थात तुमचे मॅथमॅटिक्स रिलेटेड जे कुठले प्रश्न असतील, तुम्हाला ज्या मॅथमॅटिक्स रिलेटेड ज्या कुठल्या आवश्यक गोष्टी असतील, गरजेच्या गोष्टी असतील, त्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळालेल्या आहेत ह्या एका QR कोडवरती जाऊन त्याला स्कॅन करून त्याला पे करून. सिम्पली ही टूलकिट तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती मिळाली असेल. मी तुम्हाला इथे बाय करून दाखवत नाहीये, कारण की माझ्याकडे ऑलरेडी ही टूलकिट आहे. सो मी तुम्हाला इथे टूलकिट बाय करून दाखवत नाही. तुम्ही सरळ सरळ तुम्हाला ही टूलकिट तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती मिळाली असेल, तुम्ही तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती जा आणि तिथे जाऊन तुम्ही तुमची ही टूलकिट ॲक्सेस करू शकता.
अशा प्रकारे ही तुम्ही मॅथमॅटिक्सच्या रिलेटेडची टूलकिट मिळवू शकता आणि या टूलकिट थ्रू तुमच्या प्रश्नांची उत्तरं सोडवू शकता. Nikshala.comच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.